स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुचरित्र ज्यांना वाचणे शक्य होत नाही त्यांनी कोणती सेवा करायची आहे. आता 20 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत म्हणजेच 20 एप्रिल ते 26 एप्रिल या दरम्यान श्री स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीचा सप्ताह चालू होणार आहे. तर आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये कोणालाही गुरूचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. घरातील कामे अंगावर आलेली असतात, तसेच आपल्या घरातील इतरही कामे, लहान मुलांची कामे किंवा आपल्या घरातील मोठ्या माणसांची, तसेच इतर बाहेरही कामाला जावे लागत असते. स्त्री असेल तर स्त्रियांना घरातील कामे आणि पुरुष व्यक्ती असेल तर पुरुषांना बाहेरील कामे करायचे असतात. तर कोणी जर बाहेर म्हणजे बाहेरील कामाला जात असेल तर त्यांना गुरूचरित्र पारायण करणे हे शक्य होत नाही. तर आपल्याला अशी कोणती सेवा आहे जी सेवा केल्याने आपल्याला गुरूचरित्र पारायण वाचल्याचे पुण्यफळ मिळत असते? तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तसेच हे चरित्र वाचल्याने किंवा गुरुचरित्राऐवजी दुसरं काय वाचायचं आहे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर वाचण्याचे काही नियम नाहीत, जसे की गुरूचरित्र वाचण्यासाठी खूप सारे नियम आहेत, जसे की परान्न घेणे टाळावे, एकच अन्न खावे किंवा एकदाच खाण्यात यावे. तर अशा प्रकारे भरपूर नियम गुरूचरित्र वाचण्यासाठी आहेत. तर ही गोष्ट किंवा हे वाचण्यासाठी जास्त काही नियम नाहीत, तर फक्त जास्त नियम नाहीत पण महत्त्वाचे नियम आहेत की हा ग्रंथ वाचताना मांसाहार करणे टाळावे, तसेच विरधी, सुतक, विटाळ असेल तर त्यांनी वाचन करू नये, जसे की ते गुरूचरित्र पारायणासाठी लागू होते. तसेच स्त्रियांनी मासिक धर्मामध्येही वाचन करणे टाळावे. तसं तर आपण सुतक, विटाळ किंवा मासिक धर्म आलेला असेल तर आपण देवाच्या कोणत्याही सेवा घरामध्ये करत नसतो. तशा प्रकारे आपण ही पोथी वाचताना सुद्धा ते नियम पाळावेत.
तर ही सेवा आपण घरीच बसूनही करू शकतो, कारण गुरूचरित्र वाचणे आता शक्य नाही. कामामुळे कामाचा लोड किंवा धावपळीचे जीवन आपण जगत आहोत, म्हणून गुरूचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तर सर्वांच्या घरी नित्यसेवा ही असेलच, तर नित्यसेवेमध्येच हा ग्रंथ किंवा ही सेवा गुरूचरित्र पारायणाच्या ऐवजी ही सेवा दिलेली आहे. तर ती आपण घरीच फक्त 5 मिनिटांची सेवा आहे. तर ही सेवा आपण दररोज घरी केलीच पाहिजे, सप्ताह काळामध्ये तर केलीच पाहिजे. तर ती कोणती सेवा आहे? तर ती आहे गुरूचरित्र अवतरणिका. गुरूचरित्र अवतरणिका वाचन केल्यामुळे आपल्याला गुरूचरित्र केल्याचे पुण्यफळ मिळत असते. म्हणून सर्वांच्या घरी नित्यसेवा असेलच, तर नित्यसेवेमध्ये गुरूचरित्र अवतरणिका दिलेली आहे, तर आपण ती वाचावी. फक्त 5 मिनिटं लागतात वाचण्यासाठी. तर स्वामी सेवेकरांसाठी गुरूचरित्र पारायण करणे शक्य होत नाही, म्हणून ही छोटीशी सेवा आहे. तर ही सेवा केल्यावरही आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. जसे की गुरूचरित्र पारायण केल्याने आपल्याला इच्छा आकांक्षा आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात, तसेच गुरूचरित्र अवतरणिका वाचन केल्याने सुद्धा खूप काही आपल्या जीवनामध्ये बदल घडून येतात. त्यामुळे सकाळीही आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा आरती झाल्यानंतरही आपण गुरूचरित्र अवतरणिका वाचू शकतो. देवाची पूजा झाल्यानंतर दिवा लावलेला असावा, धूप दीप अगरबत्ती पूर्ण असावी. आपण जसे की इतर सेवा करतानाही करतो, तसेच गुरूचरित्र अवतरणिका वाचन करताना सुद्धा दिवा लावलेला असावा. कारण आपण कोणतीही गोष्ट ही अग्नीच्या साक्षीने करत असतो आणि दिवा लावलेला असेल तर ती गोष्ट देवापर्यंत पोहोचते असे म्हटले जाते. त्यामुळे आपण कोणतीही गुरूचरित्र अवतरणिकाच नाही तर कोणतीही सेवा करते वेळेस दिवा हा आपला, तसं तर दिवा हा 24 तास चालूच असावा. तर गुरूचरित्र अवतरणिका वाचताना सुद्धा आपल्या देवाजवळ दिवा जळतच असावा. तर ही गुरूचरित्र अवतरणिका संस्कृतमध्ये नाही, काही नाही, आपल्याला मराठी वाचता येते तर मराठीमधूनच ही गुरूचरित्र अवतरणिका आहे. खूप सोपी आहे वाचन करण्याला सुद्धा. तर ही छोटीशी सेवा आपण घरीच करू शकतो. स्वामी सेवेकरांसाठी सप्ताह म्हटला की खूप आनंदाचे दिवस असतात, त्यामुळे प्रत्येकाला गुरूचरित्र पारायण करणे शक्य होत नाही, म्हणून ही छोटीशी सेवा सर्वांनी करण्याचा प्रयत्न करावा. तसेच जर शक्य होत असेल तर केंद्रामध्ये आरतीला दररोज हजर असावे.
तर ही गुरूचरित्र अवतरणिका आहे, प्रत्येकाने वाचण्याचा प्रयत्न करावा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. आणि जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जेणेकरून ज्यांना गुरूचरित्र वाचन करणे शक्य होत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण त्यांनाही गुरूचरित्र अवतरणिका वाचण्याची संधी मिळेल. जर गुरूचरित्र वाचण्याची संधी मिळाली नसेल किंवा गुरूचरित्र वाचन करणे शक्य नसेल तर गुरूचरित्र अवतरणिका वाचण्यासाठी जे उत्साही असतील किंवा ज्यांची इच्छा असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तो.